जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायं शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. पहा कशी थंडी पडलेली आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला. जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. एन एच फोर हायवेचे बांधकाम चालू आहे ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपण पाहू शकता Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मूनलाइट मूनलाइट. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कडक थंडी पडलेली आहे ताई दादांनो मित्रांनो, कडक थंडी पडलेली आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुसुमताई जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बोला ताई, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता कुसुमताई? बोला, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. कुठून आहात ताई? चॅनल चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती कमेंट करा ताई. चॅनल असेल तर लाईव्ह संपल्यानंतर तुम्हाला रिटर्न केली जाईल. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ बोला सर्वांनी. खूप थंडी पडलेली आहे कुसुमताई, तुमच्याकडे थंडी आहे का? बोला, कुठून आहात? शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. बोला सर्वांनी. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. भरपूर थंडी आहे. ताई दादांना, मित्रांनो, भरपूर थंडी आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांना, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी.
जय शिवराय, जय महाराष्ट्र ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. बोला सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना, बोला सर्वांनी.
वा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आहे दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आहे दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला, मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.